आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक सांगली शहर जिल्हा उपाध्यक्ष आकाराम उर्फ पप्पू दादा कोळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज दिनांक जून 16 रोजी वार्ड क्रमांक 7 समता नगर महापालिका शाळा नंबर 21 येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्हाध्यक्ष संजय बाजाज साहेब व मिरज शहराध्यक्ष अभिजित दादा हारगे व अल्पसंख्याक युवक सेलचे युवक शहर जिल्हाध्यक्ष वाजिद भाई खतीब, भागातील ज्येष्ठ नागरिक संभाजी मामा कांबळे यांच्या हस्ते वही वाटप करण्यात आले. यावेळी युवा नेते पप्पू दादा कोळेकर व डॉक्टर विक्रम कोळेकर, स्वप्नील लुगडे, विनायक कारंडे, कुमार पडोळकर, सागर माने, कैलास शिंगाडे, पप्पू पुतळे, विलास ठोंबरे व त्यांचे सहकारी मित्र उपस्थित होते. तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनलसाठी मुख्य संपादक सलीम भायत्तार.